Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
शरद पवारांच्या घराबाहेर आंदोलनाचा इशारा, मराठा आंदोलकांना मुंबई पोलिसांची नोटीस. संघाने ठरवलं तर मोदी सरकार 15 मिनिटंही राहणार नाही, संजय राऊत यांचं मोठं वक्तव्य. कुख्यात गुंड गजा मारणेकरांकडून निलेश लंकेंचा सत्कार, पुण्यात भेट. भुजबळ नाराज नाहीत, विरोधक आणि आमचे जवळचे मित्र या Batamya पेरत आहेत, अजित पवार यांचं वक्तव्य. नाशिकात सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पावसाची हजेरी, रस्त्यावर पाणीच पाणी, नागरिकांची तारांबळ. गजा मारणेची भेट हा केवळ अपघात, त्यांची पार्श्वभूमी मला माहीत नव्हती, निलेश लंकेंचं स्पष्टीकरण. कोकणात अंत्ययात्रेवर मधमाशांचा हल्ला, पीपीई किट घालून अंत्यसंस्कार. आंदोलन अंतरवाली सराटीतच होणार, शहागड येथे कार्यालय सुरू करणार, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. नशा करू नये असं सांगणाऱ्या मित्राची केली हत्या, शहाणपणा बेतला जीवावर, ठाणेमधील घटना. बुलढाण्यात संगणक टंकलेखन परीक्षेत घोटाळा उघड, केंद्रावर न जाता विद्यार्थी बाहेरून देत होते परीक्षा. पंकजा मुंडे यांच्या आक्षेपार्ह पोस्टवरून मराठवाड्यात वाढता तणाव, पाथर्डी परळी वडवणी पाठोपाठ आज शिरसाळा बंदाची हाक. खासदार धैर्यशील मोहिते पाटील मातोश्रीवर, उद्धव ठाकरेंचे मानले आभार. वरळीमध्ये मतदान कमी झाले, त्यावर आम्ही अभ्यास करतोय, विधानसभेत मुसंडी मारू, किशोरी पेडणेकरांचं वक्तव्य. नाफेडला कांदा देणं शेतकऱ्यांना केलं बंद, 4000 रुपये भाव देण्याची मागणी. अजित पवार यांना बाजूला करण्याचा भाजपचा प्रयत्न, जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य. लंकेंना नगरमध्ये गजा मारणेचा सपोर्ट होता का, अमोल मिटकरींचा सवाल. नीट परीक्षेत गैरव्यवहार, 18 जूनला निघणार चंद्रपुरात मोर्चा, सीबीआय चौकशीची मागणी. महाराष्ट्रात पुढील 2 दिवस पावसाचे, हवामान विभागाचा अंदाज.
ahmednagar शहरात 5 वर्षाच्या मुलावर मोकाट कुत्र्याचा हल्ला. प्रेमसंबंधातून 15 वर्षीय प्रेयसी 4 महिन्यांची गर्भवती, अल्पवयीन प्रियकर पसार, वाळूजमधील घटना. सांगली जिल्ह्यातील तासगाव पूर्व भागात ढगफुटी सदृश पाऊस, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. चांदोली राष्ट्रीय उद्यानाचा उद्यापासून पावसाळी ब्रेक, पर्यटनासाठी बंद राहणार. पालखी सोहळ्यासाठी सरकारला निधी मिळेपर्यंत डीपीसीतून खर्च करा, अजित पवार यांचे निर्देश. नीटचा घोटाळा स्वप्नांचा चुराडा, नांदेडमध्ये हजारो विद्यार्थी रस्त्यावर, जोरदार घोषणाबाजी.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.